नमस्कार यूट्यूब फॅमिली, कसे आहात? मजेत ना? पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. तर आज बनवणार आहोत आपण करंजा, ते आपण खव्याच्या. तर बघू शकताय तुम्ही, मस्त आमचं काम चालू आहे करंजा बनवण्याचं. तर बघू शकताय करंजासाठी मस्त असं मैद्याचं पीठ मळून घेतलं होतं. दुधामध्ये मळलं होतं मैद्याचं पीठ छान, फक्त दूध आणि मैदा फक्त एवढंच आहे. आणि मस्त पीठ मळून घेतलं. त्याच्यानंतर त्याचे गोल गोल गोळे बनवले. आणि हे जे खवा होता ना तो घरीच बनवलेला होता खवा पण. गावी आम्ही गेलो होतो ना त्यावेळेस खवा बनवला होता. आणि मस्त असं लाटून घ्यायचं गोल गोल. आणि खव्यामध्ये नाही का चारोळे आणि खोबरं खिसून टाकलेलं आहे आणि पिठी साखर, असं ते मस्त मिश्रण मिक्स करून घेतलं आहे. आणि छान अशी छोटीशी अशी पुरी लाटल्यासारखं केले, एकदम पातळ लाटायची बरं का. आणि मस्त साच्यामध्ये ठेवून मस्त भरून घ्यायचं आणि छान अशी करंजी आपली तयार. खूप छान आणि टेस्टी लागते बरं का. तर नक्की करून पहा खव्याच्या करंजा. मेहनत असते करंजा बनवायला, कारण की लाटायचं मग भरायचं, जरा डबल कुटाणा असतो, मग नंतर तळायचं. पण कधी कधी कुटाणा केल्याशिवाय काय भेटत पण नाही ना खायला, असं असतं. <laughs> तर नक्की करून पहा. तर पुन्हा एकदा सांगते, खव्यामध्ये चारोळी आणि खोबरं खिसून टाकलेलं आहे आणि पिठी साखर टाकलेली आहे आणि खवा आहे. तर छान असं मिश्रण मिक्स करून घेतले आणि बघू शकता तुम्ही अशा पद्धतीनं आम्ही करंजा बनवल्या. त्याच्यानंतर ह्या साच्यामध्ये चांगले येत नव्हतं म्हणून मग मी दुसरा साचा यूज केला होता. याने खूपच मोठी होत होती ना करंजी, त्याच्यामुळं अशा पद्धतीने आम्ही सगळ्या करंज्या बनवून घेतल्या आणि खूप छान झाल्या होत्या, टेस्टी एकदम. आणि बघू शकताय तुम्ही, ही सुंदर अशी करंजी झाली, पण थोडीशी मोठी आहे बरं का ती. तर दुसऱ्या साच्याने मी करणार आहे. आणि वैष्णवी आमची मधी मधी लुडबुड करतच होती, तिचं काय जोपर्यंत ते पूर्ण होत नव्हतं तोपर्यंत ती तिथंच होती. मध्ये मध्ये काहीतरी कुटाणा करतात. लहान मुलं असणार ना घरात ते तसंच असतं. बघू शकताय सासूबाई आमच्या लाटत होत्या, त्याच्यानंतर मी भरत होते.
अशा प्रकारे आमच्या करंजाचा कार्यक्रम चालू होता. तुम्ही कधी करताय कमेंट करून नक्की सांगा करंजा. तर जास्तीत जास्त तर दिवाळीला वगैरेच करतात करंजा, पण आमच्यात असं आहे की ज्यावेळेस खायला असं मन होईल त्यावेळेस बनवायचं आणि खायचं. दिवाळीला तर बनवतोच आपण, पण एरवी पण बनवून खायचं जरा कधी मन केलं तर, हो की नाही. हो, आणि याच्याहून एक गोष्ट आठवली बरं का. ज्यावेळेस लहान असताना नाही का, म्हणजे मम्मी किंवा आजी असे फराळाचं वगैरे बनवायला बसले की मस्त आपण पण त्यांच्यासोबत बसायचो आहे का नाही. मुलींना तर खूप आवड असते की जर कोणी स्वयंपाक करत असेल तर तिथं जाऊन बसायचं आणि बघायचं कशा पद्धतीने बनवत आहेत, काय करतायत. आणि याच्यातूनच शिकायला भेटतं ना की आता हात धरून तर कोणी शिकवत नसतं, पण पाहून पाहूनच शिकावं लागतं. जसं की आजी, आई कोणी बनवत असेल तर तसंच बसायचं त्यांच्यासोबत आणि मस्तपैकी आनंद घ्यायचा, शिकायचं पण, हो की नाही. आणि मुलींचं आयुष्यच असं असतं समजायचं की याच्यातूनच शिकावं लागतं हळूहळू स्वयंपाक वगैरे, हो की नाही. तर मी तर लहानपणी मम्मीला मदत पण करायची बरं का फराळाचं बनवायला, आणि सगळ्याच मुली करत असतील आणि त्याच्यातूनच शिकतात, हो की नाही. आणि मुलींचं आयुष्य पण कसं असतं, हो का नाही. तर त्याच्यावर थोडंसं दोन शब्द बोलते बरं का. मुलींचं आयुष्य पण कसं असतं ना, हे शब्दात नाही, हे वास्तव्य आहे बरं का. म्हणजे वास्तव्य जसं मुलींचं आयुष्य असतं का त्याच्याबद्दल मी थोडंसं बोलते. मुलींचं आयुष्य पण कसं असतं ना, आईबापांपासून सुरू होतं आणि नवऱ्यावर जाऊन संपतं, हो का नाही. आईबापांपासून सुरू होतं आणि नवऱ्यावर जाऊन संपतं. घर दोन असतात तिचे, घर दोन असतात तिचे, पण त्यातलं तिचं घर एकही नसतं.
नाव बदलतं, ओळख बदलते. नाव बदलतं, ओळख बदलते, पण अपेक्षा मात्र कधीच बदलत नाहीत. लग्नाआधी आईबाबांच्या मनाने, लग्नाआधी आईबाबांच्या मनाने, लग्नानंतर सासू सासऱ्यांच्या आणि नवऱ्याच्या मनाने जगावं लागतं. तिचं मन आहे याचाच विसर सगळ्यांना पडतो. ही खरी गोष्ट आहे. तिचं मनच आहे याचा विचार सगळ्यांना म्हणजे विसरच पडतो. ती थकते पण तक्रार करत नाही. ती रडते पण आवाज होत नाही. सगळ्यांसाठी ती आधार असते. खरं तर एक स्त्री जर घरात नसलं तर घरातलं सगळं विस्कळीतच होतं बरं का, रुटीन सगळं. तर ती थकलेली जरी असली तरी तर ती घरातलं पूर्ण जिम्मेदारी पाळत असते ती स्त्री. ती थकते पण तक्रार करत नाही. ती रडते पण आवाज होत नाही. सगळ्यांसाठी ती आधार असते, पण तिच्यासाठी आधार शोधावा लागतो. मुलगी म्हणून जन्म घेते ती आणि स्त्री म्हणून सगळं निभवते ती. मुलींचं आयुष्य पण असंच असतं ना. ती जगते सगळ्यांसाठी पण स्वतःसाठी जगायचं विसरते. हे तर खरीच गोष्ट आहे. ती सगळ्यांसाठी जगते पण स्वतःसाठी तिचं जगणं म्हणजे ती विसरतेच स्वतःसाठी जगण्यासाठी. म्हणजे घरातली कामं कधी होत आहेत, मला हे करायचं आहे, मला ते करायचं आहे, मला इकडचं बघायचं आहे, तिकडचं, इतकी कामं दिवसभर, बापरे बाप. त्याच्यानंतर मुलांचं बघा, सगळ्यांच्या आवडीनिवडी बघा, खूप काही काही असतं. आणि तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की कमेंट करून सांगा बरं का. आणि खरं स्त्रियांचं आयुष्य हे असंच असतं बरं का. पटलं तर नक्की कमेंट करून सांगा. आणि आमच्या करंज्या हळूहळू चालूच आहेत <laughs> बनवायच्या. त्या लाटत होत्या आमच्या सासूबाई आणि मी मस्तपणे भरत होते. आणि नंतर तळण्याचा कार्यक्रम आमचा चालू होणार आहे. आणि खूप उशीर झाला होता बरं का. खरं तर खूप दिवस झाला होता हा व्हिडिओ शूट करून, पण एडिट करायला टाईमच नव्हता खरं तर. आणि फायनली एडिट केलाच मी आज. आणि तरी पण आम्हाला संध्याकाळचे 11 वाजले होते समजायचं पूर्ण, कारण की सारण पण जास्त होतं आणि भरपूर करंज्या झाल्या आमच्या, मोजल्या नाहीत आम्ही पण भरपूर झाल्या होत्या. 2 किलो खवा होता.
आणि 11 वाजेपर्यंत नाही का आमचं चालूच होतं बनवायचं. पटापटा बनवून घेतल्या पूर्ण करंजा आणि मग नंतर तळायला घेतल्या. म्हणजे लाटायचंच 11 वाजेपर्यंत, त्याच्यानंतर तळायला घेतल्या होत्या. म्हणजे टोटल आम्हाला 12 वाजले. आधी लाटून ठेवल्या होत्या मस्त भरून. मग ते जास्त वेळ ठेवल्यामुळं थोडंसं प्रॉब्लेम पण होत होती, कारण की करंज्या लगेचच तळल्या पाहिजेत, नाही तर एक तर झाकून ठेवल्या पाहिजे. थोडंसं असं हवा वगैरे लागली ना तर तळताना ना त्या फुटतात बरं का. तर त्याच्यामुळं आमची तर थोडीशी चूक झाली होती, म्हणजे 5-6 तरी आमच्या फुटल्या होत्या. पण तुम्ही तशी चूक करू नका. चला तर मग व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय. हसत राहा मस्तपैकी. आणि चॅनलवर नवीन असेल तर व्हिजिट करा. खूप छान छान असे व्हिडिओज आहेत, नक्कीच आवडतील तुम्हाला. आणि आवडल्यावर सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye. आणि या सगळ्यांनी करंज्या खायला. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. चला तर मग बाय बाय.
त्याच्यावर असं बोलते.